मातरम, वंदे मातरम. जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन, जय जय विजयादशमीच्या शुभेच्छा. दसरा आणि आपले आता हातपाय पसरा आणि निर्णय घ्या. काय? जय सनातन, जय सनातन, जय सनातन. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, सर्वांना, माझ्या श्रोत्यांना विजयादशमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. विजयादशमी कशावरती विजय? तर अंधकारावरती प्रकाशाचा विजय. कशावरती विजय? तर अधर्मावरती धर्माचा विजय. आणि अशाच